वर्ध्यातील तळेगाव या ग्रामीण भागामध्ये महिलांना रोजगारासाठी शेतीशिवाय इतर कुठलेच लघु उद्योग उपलब्ध नसल्यामुळे BSc MBA उत्तीर्ण या सुशिक्षित गृहिणी निकिता वानखडेला काहीतरी वेगळं करावं व ते पर्यावरणपूरक असावं यासाठी तिने इंटरनेटच्या माध्यमातून अभ्यास करायला सुरुवात केली. त्यावेळी नितीन गडकरी यांचे बांबूवरील भाषण दिसले. त्यांनी बांबू उद्योगाविषयी माहिती दिली. त्यांच्या या भाषणामुळे निकिताला प्रेरणा मिळाली व त्या व्यवसायाबद्दल अभ्यासाला लागली व बांबू रिसर्च सेंटर चंद्रपूर येथे भेट देऊन माहिती गोळा करायला सुरुवात केली. जानेवारी ते मार्चमध्ये प्रशिक्षण घेऊन एप्रिल महिन्यात 2 मुलीपासून सुरुवात केली व आतापर्यंत 6 महिला प्रशिक्षण घेण्याकरिता येत आहेत. सोबतच 40 ते 50 विविध प्रकारच्या वस्तू बनवून विक्रीसाठी ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, इंस्टाग्राम या ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मवर उपलब्ध केलेले आहे. सदर वस्तूची विक्री सरासरी 50,000 रुपयापर्यंत पोहोचलेली आहे.
मी एक गृहिणी आहे आणि मला काम करायची आवड आहे, पण घरी बसून मी काय करायचं म्हणून नेमकी आणि माझ्यासारख्या काही गृहिणींना मी कसं रोजगार उपलब्ध करून देऊ शकते याबद्दल मी अभ्यास करायला सुरुवात केली. मी नेटवर शोधत असताना भरपूर लघुउद्योगची माहिती मला मिळाली, पण ते शोधत असताना मला माननीय श्री नितीनजी गडकरी सरांचे एक भाषण दिसले. ते बघितल्यानंतर त्यामध्ये सरांनी सांगितलं की बांबूविषयी त्यांनी भरपूर काही माहिती दिली. तसं तर पॉलिटिकल नॉलेज मला जास्त काही नाही आहे, बट सरांचं भाषण ऐकायला मला आवडतं, कारण तेच एक अशी व्यक्ती आहे जी पॉलिटिकल माइंड जास्त न ठेवून एक बिझनेस माइंडनी काम करतात. प्लास्टिकचा यूज आपण कमी करावा आणि इको फ्रेंडली गोष्टींचा वापर आपण जास्त करावा. त्यामध्ये त्यांनी जे सांगितलं त्यावर मी अभ्यास केलेला आणि आम्ही बांबू मिशनचे जे चंद्रपूरला आहे तिथे आम्ही भेट पण दिली, तिथे आम्ही बघितलं, तिथे पण आम्हाला भरपूर काही माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही आमच्या या प्रोजेक्टला सुरुवात केली. तिथे आम्हाला ट्रेनर एक त्यांनी एक ट्रेनर गाईड केले, ते आम्हाला इथे शिकवतात. पहिले तर सुरुवातीला माझ्याकडे 2च मुली यायच्या, पण आता 5-6 महिला आमच्याकडे कामासाठी येत आहे आणि या आमच्या भरपूर काही वस्तू आता बनवून तयार आहे. 2 महिन्यापासून आम्ही आमच्या सेलिंगला सुरुवात केली आहे, तर आता भरपूर काही प्रोग्रेस होत आहे.
निकितांनी बांबू रिसर्च सेंटर चंद्रपूरवरूनच एका ट्रेनरसोबत करार करून गावात वेदास बांबू आर्ट या नावाने बांबू हस्तकलेतून रोजगार सुरू केला. यामध्ये सुरुवातीला 2 महिलांपासून प्रशिक्षणाला सुरुवात केली. मागील 3 महिन्यातच या बांबू हस्तकलेच्या 40 ते 50 प्रकारच्या वस्तू कला तयार केलेल्या आहे. यामध्ये नैसर्गिक वस्तू निर्मिती, बांबू हस्तकला करून अतिशय सुबक व बारीक काम, उत्तम पद्धतीचे बांबू, रंगसंगती व नक्षीकाम असलेले आकाशकंदील, चहा कप, मोबाईल स्टँड, फुलदानी, mobile speaker stand, food stand, table lamp, showpiece, बैलगाडी, शिप अशा 40 ते 50 प्रकारच्या वस्तू येथे तयार केल्या जात आहे.
वेदास बांबू आर्टमध्ये 2 महिन्यापासून शिकत आहे, हे ट्रेनिंग घेत आहे. माझे घरातले कामं आटोपल्यानंतर दुपारी 12-1 वाजता मी आपले इथे येऊन जाते आणि या सरांकडून ट्रेनिंग घेते. आता 2 महिन्यापासून वेदास बांबू आर्टमध्ये कंटिन्यू मी हे बऱ्याचशा वस्तू बनवलेल्या आहेत. तर यामध्ये मी पेन ठेवायचं आणि हे ट्रे वस्तू शिकलेली आहे.
सगळ्या वस्तू पारंपरिक हत्यारांच्या साहाय्याने बनवल्या जात असल्या तरी येत्या काळात आधुनिक हत्यारे व यंत्र वापरून आपल्या या कलेचा व्यावसायिक स्वरूप देण्याचा या कलाकारांचा मानस आहे.
रुरल बांबू मिशन बोथली ठाणा येथून मी आपले वानखेडे मॅडम ते मला 5 महिन्यापासून संपर्कात होते. तरी मी यांना स्वयंरोजगारासाठी येथं आपला तळेगाव या ठिकाणी आलेला आहो. न यांना 3 महिने झाले आहे, यांना ट्रेनिंग देऊन राहिलो. चांगल्या प्रकारे मुली काम करून राहिले न यांच्याकडून प्रोडक्ट पण नाही का छान बनवून मिळून राहिले. प्रोडक्ट तुम्ही बघितल्याच असाल. लवकरच या महिला बांबू हस्तकलामधून लवकरच ट्रेन होईल. मी यांच्याकडून पूर्ण प्रोडक्ट बनवून घेतलेले आहे.
आता 5 ते 6 महिला येथे प्रशिक्षणासाठी येत असतात. अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.